काळ चालला धावत धावत, नच थांबे क्षणभरी. विचार कर अंतरी मानवा, विचार कर अंतरी मानवा, विचार कर अंतरी.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये लूककृत वर्तमानाच्या तेराव्या अध्यायातील तेविसाव्या वचनामध्ये असे म्हटले आहे, तेव्हा कोणी एकाने त्याला म्हटले, प्रभूजी, तारण प्राप्ती होत असलेले लोक थोडे आहेत की काय? प्रभू येशू ख्रिस्त या भूतलावर असताना सुवार्ता सांगत व शिक्षण देत नगरोनगरी व गावोगावी फिरत होता. त्याचा प्रमुख संदेश होता, पश्चाताप करा, कारण स्वर्गाचे राज्य जवळ आले आहे. एके ठिकाणी त्याला एका मनुष्याने प्रश्न विचारला, प्रभूजी, तारण प्राप्ती होत असलेले लोक थोडे आहेत की काय? हा प्रश्न चांगल्या हेतूने किंवा काळजीने विचारलेला नव्हता, तर कुत्सितपणाने विचारलेला होता. खरे तर हा प्रश्न विचारणाऱ्या व्यक्तीने स्वतःही तारण साधून घेतलेले नसावे व म्हणूनच तो असे बोलला असावा. वास्तविक संयम हे परमेश्वराच्या मूळ वैशिष्ट्यांपैकी एक ठळक वैशिष्ट्य आहे. नोहाच्या काळात परमेश्वराने मनुष्याची वाढती दुष्टाई पाहून पाण्याने पृथ्वीचा नाश करण्याचा निर्णय घेतला. तरी मनुष्याला पश्चाताप करण्यासाठी त्याने तब्बल एकशे वीस वर्ष दिली. पेत्र लिहितो, पूर्वी नोहाच्या दिवसांत तारू तयार होत असता परमेश्वराची सहनशीलता वाट पाहत होती. परमेश्वराच्या संयम अथवा सहनशीलतेची परिसीमा पहा. नोहाच्या कुटुंबातील केवळ आठ लोकांचा बचाव करीताना परमेश्वराने एकशे वीस वर्षे वाट पाहिली. खरे तर परमेश्वरासाठी प्रत्येक आत्मा मोलाचा आहे व त्याचा बचाव व्हावा म्हणून तो धीराने वाट पाहतो. तो प्रत्येकाला तारण साधून घेण्याची पुरेशी संधी देतो. होय, ख्रिस्ताची सुवार्ता जगात सर्वाधिक लोकांच्या कानी पडत आहे, तरी त्या मानाने फारच कमी लोक तिचा स्वीकार करून ख्रिस्ताने मनुष्याच्या पापांसाठी सहन केलेल्या मरणावर व त्याच्या पुनरुत्थानावर विश्वास ठेवून तारण साधून घेत आहेत. त्या मानाने कमी लोक तारण साधून घेत आहेत म्हणून आम्हीही विलंब करीत आहोत का? लक्षात घ्या, तारण ही वैयक्तिक बाब आहे, सार्वजनिक नाही. त्याने विश्वास ठेविला तरच मी ठेवीन किंवा त्याने विश्वास ठेवला नाही म्हणून मीही विश्वास ठेवणार नाही असे म्हणणे चुकीचे ठरेल.
सत्याचा स्वीकार अंतकरणाने होतो व तारणाची कबुली मुखाने. होय, आम्ही वचनात वाचतो, बोलावलेले पुष्कळ आहेत परंतु निवडलेले थोडके आहेत. प्रश्न असा आहे, मी त्या सार्वकालिक जीवन प्राप्त करणाऱ्या थोडक्यांपैकी आहे की नाशासाठी राखून ठेवलेल्या पुष्कळांपैकी आहे? परमेश्वराची सहनशीलता आजही आपली वाट पाहत आहे. अंतकरणाने स्वीकार व मुखाने कबुली देण्यास परमेश्वर आपणास सहाय्य करो. धन्यवाद.